नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये स्वागत आहे. आपण आज बघूया राशी भविष्य वार शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीसाठी आज आपण आजचा दिवस तुमच्यासाठी संधींनी भरलेला आहे. कार्यक्षेत्रात धाडसी निर्णय घेतल्यास यश तुमच्या पायाशी येईल. शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, पण तुमची जिद्द त्यांना नामोहरम करेल. आर्थिक बाबतीत नवे मार्ग खुले होतील. अनपेक्षित खर्च लाभ संभवतो. मित्रमैत्रिणींकडून आनंददायी बातमी मिळेल. प्रवासाचा योग असून तो लाभदायक ठरेल. संध्याकाळी कुटुंबात सुख समाधान लाभेल. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. आजचा मंत्र जिंकण्याची जिद्द ठेवा. वृषभ रास. घरगुती वातावरण मंगलमय राहील आणि कुटुंबात आनंदाचे क्षण वाटायला येतील. व्यवसायात नवी वाट सापडेल, ज्यामुळे भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. वरिष्ठांकडून स्तुती मिळेल आणि कामाची दखल घेतली जाईल. आर्थिक बाबतीत काळजीपूर्वक पावले टाका, पण लाभ मिळण्याची चिन्हे आहेत. आरोग्य सुधारेल, मात्र जड अन्न टाळणे योग्य ठरेल. दुपारनंतर अचानक एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. आजचा मंत्र स्थैर्यातूनच सामर्थ्य. मिथुन रास. आज तुमच्या बुद्धीला आणि बोलण्याला खूप महत्त्व मिळेल. तुम्ही जे ठरवाल ते इतरांवर प्रभाव टाकेल. कार्यक्षेत्रात नवीन कल्पना राबवण्यास आजची वेळ उत्तम आहे. जुनी वादग्रस्त प्रकरणे मिटतील आणि मन हलके होईल. आर्थिकदृष्ट्या लाभदायक व्यवहार येतील. मित्रांसोबत गप्पांचा आनंद घ्याल. दाम्पत्य जीवनात आनंदाची भर पडेल आणि नातेसंबंध दृढ होतील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. आजचा मंत्र बोलण्यानेच विजय. कर्क रास. घरात शांतता आणि सौख्याचे वातावरण राहील. नातेवाईकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्तम असून अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. घरगुती खरेदीसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. आरोग्य उत्तम राहील आणि मानसिक समाधान मिळेल. मित्राबरोबरचा वेळ आनंद देईल. सायंकाळी विशेष पाहुणचार योग संभवतो. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. आजचा मंत्र प्रेमच खरी ताकद. सिंह रास. आज सिंह राशीवाल्यांचा दिवस खऱ्या अर्थाने राजशाही असेल. नवीन योजना सुरू करण्यास योग्य वेळ आहे. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल. आर्थिकदृष्ट्या मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. समाजात तुमची कीर्ती व प्रतिष्ठा वाढेल. शत्रूच्या कटकारस्थानांना तुमची जिद्द निष्फळ ठरवेल. संध्याकाळी कुटुंबासोबत हशा मस्करीचा आनंद घ्याल. शुभ रंग केशरी, शुभ अंक एक. आजचा मंत्र राजासारखं जगा.
कन्या रास, आजचा दिवस धावपळीने भरलेला असणार आहे. कामाच्या जबाबदारी वाढतील, त्यामुळे थकवा जाणवेल. आर्थिक बाबतीत काटकसर करणे आवश्यक आहे. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या, कारण लहान सहान त्रास उद्भवू शकतो. कार्यक्षेत्रात संयम आणि शिस्त यामुळेच यश मिळेल. मित्राकडून थोडा दिलासा मिळेल. संध्याकाळी पण मन शांत करण्यासाठी फिरायला जाणे उपयोगी ठरेल. शुभ रंग निळा, शुभ अंक सात. आजचा मंत्र, संयम म्हणजे यश. तूळ, तुमच्यासाठी आजचा दिवस भरभराटीचा आहे. व्यवसायात यश मिळेल. नोकरीत नवी संधी हाती येईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्या कर्तृत्वाची दखल घेतील. दाम्पत्य जीवनात गोडवा राहील. जिद्दीने केलेले प्रयत्न आज फळाला येतील. प्रवासातून चांगला लाभ होण्याची शक्यता आहे. रात्रीचा वेळ आनंद आणि समाधान देणारा ठरेल. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक सहा. आजचा मंत्र, संतुलनात सुखाचं रहस्य. वृश्चिक रास, नोकरी व व्यवसाय क्षेत्रात बदलाचे संकेत आहेत. मित्रपरिवारासोबत आनंद वाटायला येईल. प्रेमसंबंध दृढ होतील. नातेसंबंधात विश्वास वाढेल. कामातील अडथळे दूर होतील, मात्र तणावावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कौटुंबिक वर्तुळात तुमचं मत मान्य केलं जाईल. शुभ रंग जांभळा, शुभ अंक आठ. आजचा मंत्र, धैर्य म्हणजे जिंकण्याची चावी. धनुरास, आज प्रवासाचा योग आहे, तो लाभदायक ठरेल. घरगुती वातावरण समाधान मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती मिळेल. आर्थिकदृष्ट्या नवे दरवाजे उघडतील. दुपारनंतर शुभवार्ता मिळेल. नोकरीत वरिष्ठांचे पाठिंबा मिळेल. उत्साह व सकारात्मकता दिवसाची ऊर्जा वाढेल. शुभ रंग सुवर्ण, शुभ अंक तीन. आजचा मंत्र, स्वप्न बघा आणि जिंका. मकर रास, आजचा दिवस थोडासा मिश्र परिणाम देणारा असेल. कामात मन कमी लागेल. एकाग्रता टिकवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नवीन लोकांवर विश्वास ठेवताना सावधगिरी आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत जपून पाऊल टाका. दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने फिरेल. घरगुती वातावरण आधार मिळेल. संयम हा तुमच्या आजचा खरा शस्त्र असेल. शुभ रंग करडा, शुभ अंक चार. आजचा मंत्र, संयम म्हणजे शक्ती. कुंभरास, आज दिवस तुमच्यासाठी सोनेरी ठरणार आहे. नवा प्रकल्प करण्यासाठी योग्य वेळ आहे. अचानक धनलाभ संभवतो. प्रेमसंबंध दृढ होतील आणि कुटुंबात सुख वाढेल. मित्राकडून मदत मिळेल. तुमच्या बोलण्यातून इतरांना प्रेरणा मिळेल. सायंकाळी विशेष आनंद लाभेल. शुभ अंक आकाशी, शुभ अंक अकरा. आजचा मंत्र, नवीनता म्हणजे प्रगती. मीन रास, आरोग्य सुधारेल. तुम्ही ताजेतवाने वाटाल. नोकरीत व्यवसायात यश मिळेल. आर्थिक बाबतीत चांगला दिवस आहे. नातेवाईकाकडून शुभवार्ता मिळेल. आत्मविश्वास वाढेल. तुमच्या सर्जनशील कल्पना आज चमक दाखवतील. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. शुभ रंग समुद्री हिरवा, शुभ अंक सात. आजचा मंत्र, विश्वास ठेवा, विजय नक्की आहे. एकूण पाहता वृषभ, सिंह, तूळ, कुंभ आणि मीन राशीसाठी आजचा दिवस जबरदस्त शुभदायी ठरणार आहे.
माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट जरूर करा. कॉमेंट केल्याने नवीन नवीन माहिती देण्यास तुम्हाला मदत होते. धन्यवाद.